आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Balwant कॉलेजमध्ये वृक्षारोपण मोहीम संपन्न. बळवंत कॉलेजमध्ये वृक्षारोपण मोहीम संपन्न. बळवंत कॉलेज विटा येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण मोहीम संपन्न झाली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवणकर यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व आणि वृक्षारोपणाची गरज यावर विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. बोलत असताना वृक्षारोपण करणे म्हणजेच एखाद्याचा प्राण वाचवण्या इतका पवित्र काम आहे, असे मत व्यक्त केले. पुढे बोलत असताना त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून यावर्षी विटा व आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण मोहीम आयोजित करावी, असे आवाहनही केले. सदर वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन माननीय प्राचार्य विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी केले. यावेळी विद्यालयाचे उपप्राचार्य दत्तात्रय देवकते, डॉक्टर श्रेया पाटील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संकेत राठोड, प्राध्यापक सौ राणी चव्हाण व प्राध्यापक प्रशांत गाजवे, महाविद्यालयातील सहकारी प्राध्यापक व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.